नमस्कार. आज एक नवीन व्हिडिओ घेऊन आपल्यासमोर येत आहे. आजच्या व्हिडिओचं वैशिष्ट्य म्हणजे माहितीचा अधिकार कायदा दोन हजार पाच या कायद्याअंतर्गत आर टी आय द्वारा जी माहिती मागवली जाते ते अनेक लोक त्याचा दुरुपयोगही करतात आणि अनेक वेळा ह्या कायद्याच्या माध्यमातून नागरिकांचा फायदाही होत असतो. अशाच एका मुद्द्यावर मी आज आपल्यासमोर हा व्हिडिओ घेऊन येत आहे. नवापूर तालुक्यातील पंचायत समिती कार्यालय शिक्षण विभाग शिक्षण विभागामार्फत तालुक्यातील गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी गणवेश, शालेय गणवेश मोफत देण्याचं जे उपक्रम होता त्या उपक्रमात कुठेतरी तालुक्याचे अधिकारी निष्क्रिय वाटले आणि मी त्या माध्यमातून माहितीच्या अधिकार कायद्याअंतर्गत पंचायत समिती शिक्षण विभागाकडे अर्ज दाखल केला होता. अर्ज दाखल केल्यानंतर अठ्ठावीस जानेवारी रोजी मी जो अर्ज दाखल केला त्याचा फायदा असा झाला की अठ्ठावीस फेब्रुवारीला महिना संपत असताना मार्च महिन्याच्या सुरुवातीला म्हणजे जवळजवळ शैक्षणिक वर्ष पूर्णत्वास म्हणजे पूर्ण होण्याच्या मार्गावर आल्यावर हे शिक्षण विभाग खळबळून जागे झाले आणि त्यांनी गणवेश वाटपाचा निर्णय घेतला. आता नवापूर तालुक्यातील बहुल संख्या ही आदिवासी बांधवांची आहे आणि या आश्रमशाळा असतील, जिल्हा परिषद शाळा असतील, या ब बऱ्याचशा शाळांमध्ये आदिवासी विद्यार्थी शिकत असतात. ते काही बी पी एल धारक असतील किंवा अंत्योदयवाले असतील, अनेक प्रकारचे विद्यार्थी या शाळांमध्ये शिकतात, गोरगरीब विद्यार्थी असतात आणि शैक्षणिक विभागाकडून जे वेळेवर गणवेश वाटप व्हायला पाहिजे होतं ते गणवेश वाटप झालं नाही, म्हणून मला या कायद्याच्या अंतर्गत माहिती मागवावी लागली. आणि त्या माहितीचा फायदा असा झाला की म माहितीचा अधिकार कायद्याअंतर्गत तीस दिवसात माहिती देणं अपरिहार्य आहे आणि संबंधित संबंधित विभागाने सदर माहिती तीस दिवस झाल्यानंतर मला एक एकतीसवा म्हणजे दो एक एक मार्च दोन मार्च रोजी बोलावून ती माहिती मला सुपूर्द केली. परंतु माहिती सुपूर्द करताना त्या अगोदरच गणवेश वाटपाची सुरुवात झाली, म्हणजे त्याचं पत्रसुद्धा मला मिळालं आहे. आणि अशा पद्धतीने जर तालुक्यामध्ये आदिवासी गोरगरीब विद्यार्थ्यांना त्यांची जर जे शासनाकडून सुविधा मिळत असतील आणि त्या जर वेळेवर मिळत नसतील तर कुठेतरी हा भ्रष्टाचार किंवा अपहार झाल्याचा प्रकार मी उघडकीस आणला आहे आणि होणार होता त्याला आपण कुठेतरी आळा बसवला आहे. आज जवळजवळ तालुक्यातील सर्व शाळांना गणवेश वाटपाची सुरुवात झालेली आहे आणि मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला विनंती करू इच्छितो की जे काही आपल्या आदिवासी तालुक्यात, हा नवापूर तालुका हा जवळजवळ सत्तर ऐंशी टक्के आदिवासी बहुल भाग आहे आणि या भागामध्ये शासनाकडून अनेक योजना राबवल्या जातात, परंतु काही अधिकाऱ्यांच्या माध्यमातून ह्या योजनांना कुठेतरी ब्रेक लावण्याचा जो प्रयत्न होता तो मी हाणून पाडलेला आहे. मला या माध्यमातून आपल्याला एकच विनंती करायची आहे की आपण सुद्धा सर्वांनी जागृत होऊन अशा काही घटना घडत असतील किंवा अशा काही प्रकार असतील तर ते उघडकीस आणले पाहिजे. या शाळेच्या माध्यमातून मला एकच सांगायचे की जे आपले आदिवासी बांधव शिक्षक असतील ते असतील त्यांनी ह्याबाबत प्रशासनाला जाब विचारायला पाहिजे होता, परंतु तेही कुठेतरी या अधिकाऱ्यांच्या अधिपत्याखाली किंवा या अधिकाऱ्यांना घाबरत असतील किंवा या अधिकाऱ्यांना जाब विचारण्याची त्यांच्यात हिंमत नसेल असं काहीतरी दिसून आलं. आणि आज जे बी असेल आज विद्यार्थ्यांपर्यंत ते गणवेश मार्च अखेर का असेना, शैक्षणिक वर्ष पूर्व पूर्ण होता होता हा भाग आज गणवेश वाटपाचं जे काम या शैक्षणिक विभागाने केलेलं आहे, मी संबंधित अधिकाऱ्याचेही आभार मानतो, परंतु त्यांनी हे अशा प्रकारे जर होत असेल तर कुठेतरी या गोष्टींना आळा बसला पाहिजे. माझी प्रशासनाला बी या मा-, व्हिडिओच्या माध्यमातून विनंती आहे की त्यांनीही असे कुठे काही प्रकार घडत असतील किंवा अशा प्रकार घडण्याचा प्रकार हे लोक करत असतील तर त्याला प्रशासनाने जाब विचारला पाहिजे आणि कुठेतरी यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. हेच या माहितीच्या अधिकार कायद्याअंतर्गत मी जे उघड केलं आहे, तर आपणही सजाग आणि जागृत राहून असे प्रकरण उघडकीस आणून गोरगरिबां जनतेचा कुठेतरी पैसा किंवा निधी लाटला जात असेल तर आपण तो उघड करावा, एवढीच या माध्यमातून विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.